वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न देव सर्व कार्येषु सर्व. मित्रांनो, नुकताच गणेशोत्सव हा राष्ट्रीय सण घोषित केलेला आहे आणि त्यानिमित्ताने राष्ट्रीय सण जर घोषित केला तर आपल्या जबाबदाऱ्या, अधिकार हे दोन्ही वाढले जातात. कारण राष्ट्रीय सण म्हणजे त्याला एक वेगळं वळण देण्याचा अर्थ असतो की डीजे न करता आज आंबेगाव बुद्रुकमधील गणपती चौक तरुण मंडळ यांचे विश्वस्त युवराजजी वासवंत यांच्या समवेत आपण आलेलो आहोत. त्यांनी राष्ट्रीय सण घोषित झाल्यानंतर हा गणपती उत्सव कशा प्रकारे साजरा केला हे आपण त्यांच्याकडे जाणून घेऊ.
गणपती विघ्न हा आमच्या गावातला हा जो काय गणपती आहे त्याला आज अमृत महोत्सव वर्ष आम्हाला लागलेलं आहे. पंच्याहत्तर वर्ष झाली या मंडळाला आणि पंच्याहत्तराव्या वर्षाचं औचित्य साधून दरवर्षीप्रमाणेच यावर्षी पण कार्यक्रम आम्ही घेतो. पण यावर्षी आमच्या कार्यक्रमाची सुरुवात पहाटे पाच वाजल्यापासून चालू होते. पहाटे पाच वाजता मंडळात संध्याकाळी चार ते सहा वाजेपर्यंत भजनाचा कार्यक्रम असतो आणि त्याच्यानंतर आठ ते साडेनऊ ते दहा वाजेपर्यंत हा सांस्कृतिक कार्यक्रम असतो. त्या दहा दिवसाच्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये लहान मुलांचे कार्यक्रम असतील, त्याच्यात कीर्तनाचे कार्यक्रम असतील, महिलांसाठी आत्ताचं जे काय होम मिनिस्टरसारखे विविध कार्यक्रम असतील, रांगोळी स्पर्धा असतील, असे दहा दिवस गेले सातत्याने मंडळ विविध कार्यातून जात आहे. सांगायचं औचित्य म्हणून तर ह्याच वर्षी कार्यक्रम करतोय असं नाही आहे. गणपती सार्वजनिक गणेशोत्सवाच्या नंतर देखील कोरोनाची परिस्थिती असेल त्यावेळी जी काही लोकं अडकलेली होती, ज्यांना गावी जाता आलं नाही, त्यावेळी देखील मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी आपापल्या पैशातून मंडळाचे काही जी काही शिल्लक पैसे होते त्यातून त्यांना किराणा मार्केट देणे, त्यांना दवाखान्यात नेणे, त्यांना मेडिसिन देणे असे कार्यक्रम केलेले आहेत. याच्या आधी ज्यावेळी सातारा, सांगली या भागामध्ये पुराची परिस्थिती एक चार पाच वर्षापूर्वी तयार झाली होती, त्यावेळी पण इथनं किराणासारखं मार्केट किराणा मार्केट असतील, फळं असतील, असे टेम्पो भरून आम्ही मंडळाच्या वतीने त्यावेळी पण दिलेले आहे. त्यामुळं एक सार्वजनिक ह्याच्यामध्ये काम करत असताना आणि पंच्याहत्तर वर्ष होत असताना मला आवर्जून सांगायचं आहे, गणपती बाप्पाची या गावाची जी काय पहिला गणपती बसला तो हा ठिकाणी ह्या ठिकाणी बसला. त्याच्यानंतर एकाचे दोन झाले, दोनांचे तीन झाले, परिस्थितीनुसार काळानुसार लोकसंख्या वाढत गेली, परिसर वाढत गेला आणि गणपती बाप्पा देखील वाढत गेला. परंतु हा मानाचा ज्याला म्हणतात पहिला गणपती, याची सुरुवात या ठिकाणावरून झाली आणि आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आणि ह्या पंच्याहत्तरव्या वर्षी आम्हाला हा मोठा सोहळा पार करता आला, त्याबद्दल आम्ही आनंदित आहेच. आणि अशीच गणपती बाप्पाची साथ आम्हाला लाभो. या परिसरातील, या भागातील ह्या महाराष्ट्रातील जे काय आपली जनता आहे त्यांना उत्तम आरोग्य, सुख, शांती, आनंद लाभो एवढीच गणरायाचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
राष्ट्रीय सण हा घोषित झालेला आहे. त्या प्रसंगी युवराज भाऊंनी जे कार्यक्रम राबवले ते नुकतेच त्याच वर्षापुरते नाही, तर अगोदरपासून त्यांचे तसेच उपक्रम होते. म्हणजे खरोखर असे लोक आहेत म्हणून गणेशोत्सव हा त्या पद्धतीने साजरा होऊन राष्ट्रीय सण त्याला मिळण्याचे कारणीभूत ठरू शकले असं मला वाटतं. आणि उद्याची मिरवणूक ही अशाच प्रकारे मला वाटते की त्यांची होईल की सर्वसामान्य लोकांना त्याचा त्रास होणार नाही अशी माझी भावना असेल. तर त्यांची आपण तेही जाणून घेऊ की उद्याची मिरवणूक त्यांची कशी आहे.
उद्याची मिरवणूक ही पारंपरिक पद्धतीची आहे. दरवर्षी आम्ही तेच करत असतो, पण ह्या वर्षी दोन पथकं आहेत आमची. एका पथकामध्ये काहीतरी शंभर एक ढोल आहेत, एका पथकामध्ये चाळीस आहेत. त्यामध्ये मुलींचा सहभाग मोठ्या प्रमाणात. आमची दोन पथकं, त्याच्यानंतर बँड जे आपलं सुरुवातीपासून जे होतं ते बँड देखील आहे. सनई चौघडा पुढे असेल आणि बाप्पांच्या पुढे जे बाप्पांचा रथ असेल त्याच्या पुढं छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत, त्यांची मोठी कलाकृती घोड्यावरती बसलेला पुतळा आहे. त्याचं रथामध्ये आम्ही त्याचं विराजमान करतोय महाराजांना, ते देखील आहे. अशी दहा उंट आहेत, दहा घोडे आहेत. अशी पारंपरिक पद्धतीची भव्य मिरवणूक असते. यामध्ये महिलांना आपल्या संस्कृतीप्रमाणे फेटे बांधण्यात येतात, त्यांना सुरुवातीला पाचारण करण्यात येत आहे. हे जी काय आमची महिला मंडळं असतील, मुली असतील, ह्या सर्वप्रथम मिरवणुकीमध्ये पुढे पुढे येतात. त्याच्यानंतर हे सगळे सांस्कृतिक आमचे हे जे काय आमचा कार्यक्रम आहे, हे पथके वगैरे हे त्याच्या मागे असतात. आणि मला असं सांगायचं की डी जे असेल किंवा इतर कर्कश आवाजामध्ये जे लहान मुलांना, वयोवृद्ध लोकांना, स्त्रियांना जे काही त्रास होतात, तर मला बाकीच्या मंडळांना पण विनंती आहे की त्याच्याकडे न झुकता आपली जी संस्कृती आहे पारंपरिक पद्धतीची, त्याच पद्धतीनं आपण मिरवणूक करावी, एवढेच मी
मंगलमूर्ती.
मोरया.